तळोदा: गट शिक्षण अधिकाऱ्यांचा कारभार वाऱ्यावर! शहरातील शाळांवर नियंत्रण नाही, पालकांचा संताप. परिवर्तन 24 न्यूज, बेधडक आवाज, जनतेसाठी न्यायाचा लढा. तळोदा शहरातील शिक्षण व्यवस्थेवर अक्षरशः शिथिलपणा आणि निष्काळजीपणाचे सावट पसरले आहे. गट शिक्षण अधिकाऱ्यांचे कार्यालय तळोद्यात असतानाही शहरातील शाळांवर त्यांचे कोणतेच नियंत्रण नसल्याचे चित्र समोर आले आहे. काही इंग्रजी माध्यमांच्या खासगी शाळा RTE अंतर्गत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांच्या पालकांकडून खुलेआम फी वसूल करत आहेत आणि तरीसुद्धा प्रशासन डोळेझाक करत असल्याने पालकांमध्ये तीव्र नाराजी आहे. गट शिक्षण अधिकारी हे शैक्षणिक व्यवस्थेचे प्रमुख जबाबदार अधिकारी असूनही शाळांना भेट देणे, शिक्षणाच्या गुणवत्तेवर देखरेख ठेवणे या मूलभूत जबाबदाऱ्यांपासून ते पूर्णपणे दुरावले आहेत. फक्त शाळेतील सांस्कृतिक कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणे आणि प्रसिद्धी मिळविणे हेच त्यांचे काम उरल्याचे पालकवर्गांचे मत आहे. विद्यार्थ्यांचे शैक्षणिक भविष्य अंधारात जात असताना काही शाळा अनधिकृत शुल्क आकारणी करून पालकांची आर्थिक पिळवणूक करत आहेत. मात्र त्यावर कारवाई करण्याऐवजी गट शिक्षणाधिकारी मूकदर्शक बनले आहेत. शाळांवर अंकुश नसल्यामुळे पालकवर्गाचा संताप उसळलाय. तळोदा तालुक्याला खरोखर जबाबदार, विद्यार्थ्यांच्या भविष्याची जाण असणारा गट शिक्षणाधिकारी मिळावा, अशी जोरदार मागणी पालकवर्गांनी केली आहे. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी प्रकाश वाटा हा नवीन उपक्रम हाती घेऊन जिल्ह्यातील आदिवासी आणि ग्रामीण भागातील उच्च शिक्षणाची सुवर्णसंधी उपलब्ध करून दिली आहे. परंतु शिक्षण व्यवस्थेची जबाबदारी दिलेले बेजबाबदार अधिकारी लाभल्याने विद्यार्थी घडणार कसे, याची तातडीने दखल घेऊन शिक्षण व्यवस्थेतील बेफिकिरी अधिकारी बदलून शाळांकडून सुरू असलेली बेकायदेशीर आर्थिक फसवणूक त्वरित थांबवावी, अशी मागणीही होत आहे. गट शिक्षण अधिकारी फक्त नावापुरते पद का, हा सवाल आता प्रत्येक पालकांच्या मनात घोळतोय. पाहत रहा परिवर्तन 24 न्यूज.